ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. काँग्रेसच्या मेळाव्यात प्रकाश थोरात यांचे जोरदार शक्ती प्रदर्शन, शेकडो वाहनाच्या ताफ्यासह लावली हजेरी. शहरातील मधुरदीप पॅलेस येथे दिनांक 4 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सूचनेनुसार बूथ कमिटी व BLA यांची बैठक व कार्यकर्ता मेळावा पार पडला. या मेळाव्यास हिंगोली विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या काँग्रेसचे नेते माजी तालुकाध्यक्ष प्रकाश थोरात यांनी त्यांच्या हजारो कार्यकर्त्यासह शक्ती प्रदर्शन केल्याचे पाहावयास मिळाले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या उपाध्यक्ष डॉक्टर प्रज्ञाताई सातव, जिल्हा काँग्रेस प्रभारी ॲडव्होकेट सचिन नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत काढलेल्या रॅलीत शेकडो वाहनांचा ताफा अग्रसेन चौक ते मधुरदीप पॅलेसपर्यंत गर्दी पाहावयास मिळाली. रॅलीत थोरात यांनी 300 वाहनाच्या ताफ्यासह हजारो कार्यकर्त्यासह जोरदार शक्ती प्रदर्शन करत उपस्थिती लावून हिंगोली विधानसभेवर आपला दावा ठोकला. जिल्हा उपाध्यक्ष सुरेश सराफ, माजी शहराध्यक्ष बापूराव बांगर, विनायकराव देशमुख, गजानन देशमुख, महिला जिल्हाध्यक्ष वनिता गुंजकर, माजी नगराध्यक्ष सुधीर सराफ, शामराव जगताप, अजगर पटेल, सुदाम खंदारे, माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन देशमुख, निळकंठ गडदे, माजी नगरसेवक अनिल नेनवानी, माजी नगरसेवक मिलिंद उबाळे, सुवर्णा गाबने, विलास गोरे, जुबेर मामू, माबूद बागवान, बासित मौलाना, आरिफ लाला, भागवत चव्हाण, विशाल घुगे, बंटी नागरे, अजय बांगर सहभागी झाले होते. या प्रसंगी दत्तराव जाधव, जगनराव मापारी, तुकारामजी मोरे, गजानन भाकरे, शिवाजीराव थोरात, गजानन सावंत, गजानन भाकरे, नामदेव बोरकर, पठाण रवी डोरले, नारायणराव इंगोले, प्रभाकरराव शिंदे, अफसरभाई पठाण, केशवराव नाईकवाल, मोहन आडे, रुस्तुमराव शिंदे, बबनराव सावळे, बंडू गायवाळ, ओम तुरे, जगनराव पाटील, रंगराव तनपुरे, दिगंबरराव गायकवाड, विश्वनाथराव इंगोले यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
चार लाईनचा शेर म्हणून मी माझी जागा घेतो की वक्त के दहलीज पर सिकंदर गिरा नहीं करते, वक्त के दहलीज पर सिकंदर गिरा नहीं करते, तारे तो बहुत टूटते हैं पर जमी पर गिरा नहीं करते. हजारों से नदियां, हजारों से नदियां समंदर में मिल जाते हैं, लेकिन समंदर कभी दरिया से नहीं मिलते. धन्यवाद.
तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर जितना बाजुए कातिल में है. आज हिंगोली शहरामध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीच्या या आढावा बैठकीमध्ये उपस्थित आमच्या नेत्या आदरणीय आमदार प्रतिभाताई सातव, तसेच हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रभारी माननीय श्री ॲडव्होकेट सचिनजी नाईक साहेब.
आपण करून दिला त्याबद्दल तुमचं काँग्रेस कमिटीतर्फे अभिनंदन. आणि एक कार्यकर्त्या उल्हास यावा व बरेचसे यांनी समापन होण्याचं आपल्याला विनंती करत आहे. आपला सर्वांच्या नेत्या यांनी समापन होण्याचं आपल्याला विनंती करत आहे. आपला सर्वांच्या नेत्या.
प्रकाश थोरात, तुम आगे बढ़ो. प्रज्ञाताई सातव, तुम आगे बढ़ो. प्रकाश साहब, तुम आगे. शामराव गुरुजी, तुम आगे बढ़ो. प्रकाश थोरात साहब, तुम आगे बढ़ो.